नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला खूप रहस्यमय, अद्भुत, शक्तिशाली स्वप्नेश्वरी देवीचा एक मंत्र सांगणार आहोत. जर ह्या मंत्राचे आपण विधिपूर्वक पठण केले, याची साधना केली तर निश्चित मित्रांनो आपल्याला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्या स्वप्नामध्ये निश्चित प्राप्त होईल, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया ह्या मंत्राची साधना आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. मित्रांनो, हा मंत्र हिंदीमध्ये लिहिलेला आहे, त्याचा अनुवाद आपल्यापुढे आम्ही मराठीतून करतो. आपल्यापुढे साक्ष आहे या मंत्राची. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही चंद्रग्रहण, होळी किंवा दिवाळीच्या दिवशी स्नान करून आपण एक लाल रंगाचे आसन घेऊन त्या आसनावर बसा आणि समोर आपल्या एक पाट ठेवून त्यावर स्वप्नेश्वरी मातेची मूर्ती किंवा फोटो ठेवा आणि त्यानंतर मातेच्या समोर दीप लावा, सुगंधी धूप लावा आणि त्यानंतर मातेची पंचोपचारी पूजा करा आणि मातेला नैवेद्य अर्पित करून रुद्राक्षाच्या माळेवर ह्या मंत्राचा 111 माळा जाप करा, म्हणजे हा मंत्र सिद्ध होईल. आपल्याला ह्याच्यासाठी दिवस निवडायचा आहे चंद्रग्रहण, दिवाळी किंवा होळीचा, म्हणजे या दिवशी आपल्याला ह्या मंत्राची लवकरात लवकर सिद्धी प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपण 111 माळा जप केल्यानंतर हा मंत्र पूर्णतः सिद्ध होईल. हा मंत्र आपल्याला एकाच आसनामध्ये सिद्ध करायचा आहे, म्हणजे एक वेळी जर आपण मंत्र जाप करायला बसाल तर त्यानंतर मंत्र जाप पूर्ण होईपर्यंत उठायचे अजिबात नाही. तर ह्यालाच एक आसनी मंत्र जाप असे म्हणतात. तर एका आसनामध्ये आपल्याला बसून 111 माळी ह्या मंत्राचा जाप करून याला सिद्ध करायचे आहे. आणि सिद्ध झाल्यानंतर ज्या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रश्नाचे उत्तर मिळवायचे असेल, प्रश्न कोणताही असो, ह्या मंत्रामध्ये लिहिलेला आहे. कोर्ट कचेरीमध्ये जर आपल्याला विजय प्राप्त करायचा असेल किंवा असं माहीत करून घ्यायचं असेल की विजय आपला होईल की आपल्या शत्रूचा होईल, ह्यानंतर बाकी कोणतेही कार्य असो, एखादा व्यक्ती जर आपल्याजवळ आला आणि आपल्याला म्हणाला की आमचे हे काम कधी होईल, आमच्या विवाहासंबंधित कार्य कधी होईल, किंवा एखादा व्यक्ती आपल्याला नोकरीविषयी प्रश्न विचारण्यासाठी आला किंवा आपल्याला आपले स्वतःचे काही प्रश्न असतील तर ह्याचे उत्तर स्वप्नामध्ये मिळवण्यासाठी आपल्याला ह्या मंत्राचा अशा प्रकारे प्रयोग करायचा आहे. तर मित्रांनो, याची सिद्धी झाल्यानंतर आपल्याला ज्या प्रकारे या मंत्रामध्ये आपल्याला याची साधना कशी करायची ते सांगितलेलं आहे. मंत्र आहे ओम ह्रीम अहम क्ष्वीम स्वाहा आणि याची विधी आहे चंद्रग्रहण, दिवाळी, होळी, नवरात्री किंवा शिवरात्री या दिवशी. तर ह्या दिवशी आपण ह्याला सिद्ध करायचे आहे आणि सिद्ध झाल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही प्रश्नाचे जर उत्तर स्वप्नामध्ये मिळवायचे असेल, आपल्या मनामध्ये काही शंका असेल, त्याचे उत्तर पाहिजे असेल, तर आपण सर्वप्रथम थोडेसे चंदन घ्या आणि चंदनाची पेस्ट बनवा आणि चंदनाची पेस्ट बनवून त्यावर हा मंत्र एक वेळा जाप करा आणि ही चंदनाची पेस्ट आपण आपल्या मस्तकावर लावा आणि त्यानंतर मस्तकावर लावल्याच्यानंतर ज्यावेळेस ही पेस्ट सुकल, म्हणजेच पेस्ट थोडी आपल्या मस्तकावर वाळेल, तर त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा झोपतेवेळी हा प्रयोग करत आहे. ज्यावेळेस आपल्या डोक्यावर लावलेले चंदन कोरडे पडेल, वाळेल, त्यावेळेस पुन्हा एकदा आपल्याला ह्याच मंत्राचा 108 वेळा जाप करायचा आहे आणि आपल्याला झोपायचं आहे. तर मित्रांनो, तंत्रशास्त्रानुसार आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर निश्चित मिळेल. आपण काही प्रश्न मनामध्ये ठेवा, कोणताही प्रश्न विचारा देवीला, तर स्वप्नेश्वरी माता आपल्या स्वप्नामध्ये निश्चित त्या प्रश्नाचे उत्तर देईलच. तर मित्रांनो, हा प्रयोग खूप शक्तिशाली, रहस्यमय आहे, अद्भुत आहे. ह्याचा उपयोग करा. आणि एक वेळी जर आपल्याला साधनेमध्ये यश आले नसेल तर ही साधना लगातार 2-3 दिवस करा, म्हणजे निश्चित आपल्याला प्रश्नाचे उत्तर जरूर मिळेल. पण हार मानू नका, पूर्ण श्रद्धाभाव, विश्वास देवीवर ठेवा आणि हा प्रयोग करा, म्हणजे निश्चित आपल्याला सर्व प्रकारच्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला स्वप्नामध्ये स्वप्नेश्वरी माता देईल. तर मित्रांनो, हा प्रयोग करा आणि याचा लाभ घ्या आणि आपल्या तंत्रशास्त्रामधील जे दुर्लभ तंत्रमंत्र आहेत त्याचासुद्धा अशा प्रकारे लाभ घ्या, त्याचा उपयोग करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप.